Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहत आहोत की आता कलाला नैनाने सांगितलेलं असतं सोहम आणि काजल या दोघांचं जे काही घडलं ते. त्यामुळे आता कलाने डायरेक्टली फोन लावलेला असतो काजलला. काजल फोनवरती बोलू लागते तेव्हा संगीता आता काजलच्या हातातून फोन घेते आणि कलाला असं दाखवते की काही घडलेलंच नाही आहे. परंतु कला डायरेक्टली मुद्द्याला हात घालते आणि विचारते, माझ्या जे कानावर आलं आहे सोहम आणि काजल या दोघांचं ते खरं आहे का? तुम्ही एकांतात भेटला होतात का? असं ती विचारू लागते. आता संगीता विषय डायव्हर्ट करते. त्यानंतर काजल हातामध्ये फोन घेते आणि म्हणते, हो ताई, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. आम्ही दोघंही एकांतात भेटलो आणि आमच्यामध्ये जे नको व्हायला हवं होतं ते सुद्धा घडलेलं आहे. खूप मोठी चूक माझ्याकडून झाली ताई. अगं तू आजारी होती म्हणून मी सांगितलं नाही. मी इकडं खूप एकटी पडलेली आहे. मला तुझ्याशी बोलून बरं वाटेल. आता संगीता रागारागाने काजलच्या हातातून फोन घेते आणि तिला मारू लागते. फोन कट करते कलाचा आणि तिला म्हणते, अगं कशाला जन्माला घेतली तू माझ्या पोटी? तुझ्यासारखी मुलगी जन्माला घालण्याऐवजी नसती जन्मली तर बरं झालं असतं, असं म्हणून तिला खूप अन्याय करते आणि मारू लागते.